आवाज तुमचा साथ आमची या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. जसं की आपण काही दिवसांनी ऐकत आहोत की TMC कारवाई मुंब्रामध्ये खान कंपाऊंड येथे चालू आहे. पण आज पण TMC कारवाई मुंब्रा येथील खान कंपाऊंड येथे चालू आहे आणि तुम्ही संपूर्ण कॅमेऱ्यामध्ये हे दृश्य बघू शकता. आज आपण संपूर्ण हे दृश्य कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेलं आहे. याच्यामध्ये खूप सगळ्या रहिवासींचे असे बोलणे आहे की आम्ही आमचे स्वतःचे घर सोडून अशा पावसामध्ये आम्ही कुठे जायचे. त्या लोकांचे असे पण बोलणे आहे की आम्ही संपूर्ण आमची केलेली कमाई, आम्ही संपूर्ण पैसे एक एक रुपया जमा करून हे स्वतःचे घर घेतलेले होते आणि आज आमच्यावरती अशी वेळ आलेली आहे की आम्हाला आमचे स्वतःचे घर सोडून दुसरीकडे स्थलांतर व्हावं लागत आहे. जसं की तुम्ही पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये लोक आपले स्वतःचे दैनंदिन जीवनातील वापरणारे वस्तू हे घेऊन दुसरीकडे स्थलांतर होत आहेत. आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी असे आहेत की असे लोकांचे म्हणणे आहे की आम्हाला एवढ्या कमी टाईममध्ये दुसरीकडे घर किरायाने सुद्धा भेटत नाही आहे. आणि आज पण TMC कार्यवाही तिथे चालू आहे आणि तुम्ही ते पण आज पाहू शकता. आज पण TMC कार्यवाही चालू आहे. हे तुम्ही संपूर्ण दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघू शकता. खूप सगळा पोलीस फौजफाटा तैनात असून हे संपूर्ण कार्यवाही ह्या संपूर्ण फौजफाट्यामध्ये अंतर्गत केली जाते. आणि हे आपले काही लोक आपले स्वतःचे दैनंदिन वापरातले जे काही वस्तू आहेत ते घेऊन स्थलांतर होत आहेत. आणि आपल्या आवाज तुमचा साथ आमची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि आपल्या साथ <clears throat> आवाज तुमचा साथ आमची या यूट्यूब चॅनलला तुमचा सपोर्ट नक्की करत जावा. ही संपूर्ण कार्यवाही खूप मोठ्या प्रमाणात केली जात आहे आणि संपूर्ण एकदम डिमॉलिश केलं जातं. संपूर्ण जे काही बिल्डिंग आहेत 6 किंवा 7-8 माळा हे संपूर्ण एकदम तोडलं जात आहे. संपूर्ण त्याला जमीन लेवल केलं जात आहे, जमीनदोस्त केलं जातं संपूर्ण एकदम. हे काही सगळं तुम्ही दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता.